केलेला आहे. म्हणून त्या पोलीस प्रशासनाला माझी सांगणं आहे की सामाजिक आंदोलन हे कुठल्याही जातीचं असो, कुठल्याही समाजाचं असो, सामाजिक आंदोलनामध्ये आपण जर धरपकड करत असाल, आपण जर हुकुमशाही करत असाल, तर ती हुकुमशाही हा समाज सहन करणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून या प्रशासनाला माझी विनंती असेल, आज पहिल्यांदा विनंती करतो, विनंतीला जर यश आलं तर ठीक, नाहीतर मग गोरमाटी स्टाईल पण दाखवू काय करायची ते. म्हणून माझी विनंती असेल प्रशासनाला की आमच्या बांधवांवरती आपण जर गुन्हे दाखल केलेला असाल तर ते गुन्हे आपण मागे घ्यावेत, एवढी विनंती सगळ्या समाज बांधवाच्या वतीने करतो. आपण विनंतीला मान द्याल अशी अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संदेश भाऊ. या ठिकाणी banjara samaj.
अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अतरा बोलन म आता थांबरोचू. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना मी विनंती करेल की कुणी उतावळेपणा करू नका, कुणाशी वादविवाद घालू नका, शांततेने संयम. काल परवा मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं त्यासाठी मनोज जरांगे भाऊचं मी धन्यवाद म्हणेल, परंतु लक्षात घ्या, त्यांनी आपल्यासाठी एक रस्ता मोकळा करून दिलेला आहे, त्यासाठी विशेष आभार त्यांचे आपण मानले पाहिजे. कारण हैदराबाद गॅझेटचा जो आधार त्यांनी घेतलेला आहे तोच आधार 100% आपल्या समाजाला लागू पडतो, हे वेगळं सांगायची गरज राहिलेली नाही.